नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी कच्च्या कैरीपासून आंबट गोड चटपटीत चवीचा एक पदार्थ तयार करणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारची मोठी कैरी घेतली. ही कैरी चवीला थोडीशी कमी आंबट असते. तुम्ही कोणतीही कैरी घेतली तरी चालते. कैरी स्वच्छ धुवून पुसून सुरुवातीला त्याचा देठाकडचा भाग काढून घ्यायचा, म्हणजे चिकाचा भाग काढायचा. आणि आता आपण याला किसून घेऊया. आपल्याला हा किस थोडासा मोठाच पाहिजे, त्यामुळे मोठ्या किसणीने किसूया. आणि असा लांब लांब सडक किस आपल्याला तयार करून पाहिजे. हे बघा अशा पद्धतीचा. आता ही कैरी आपली किसून तयार झालेली आहे. आता आपण एका मोठ्या भांड्यात त्याला काढून घेऊ, जेणेकरून सर्व मसाले यामध्ये मिक्स करता येतील. अशा पद्धतीचंच भांडं घ्यायचंय, थोडंसं मोठं. आणि आता चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचं. ही recipe जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घातले, थोडीशी साखर घालायची. इथं माझी कैरी जास्त आंबट नाहीये म्हणून अर्धा चमचा इथं साखर घातली. तुमची कैरी जर जास्त आंबट असेल तर एक चमचाभर साखर तुम्ही इथं घालू शकता. आता काश्मीरी लाल मिरची पावडर घातली. ही मिरची सुद्धा कमी तिखट आहे, तर मी इथे जास्ती घातली, थोडीशी तुम्ही कमी घातली तरी चालते. कोथिंबीर घालायची बारीक चिरून आणि याला आता मिक्स करूया. अशाच कैरीच्या छोट्या छोट्या आणि चटपटीत अशा recipe त खूप साऱ्या करता येतात, त्या मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यासाठी चॅनलला मात्र आपल्या सबस्क्राईब करायला पाहिजे. तर आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालू. कच्च्याच शेंगदाण्याचं कूट घालायचंय. कच्च्या शेंगदाण्याचं कूट आणि कैरी हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर दोन चमचे इथं कूट घातले आणि याला पुन्हा मिक्स करूया. जेवताना ताटाला ही जर recipe लावली तर अर्धी भाकरी तरी तुम्हाला नक्कीच जास्त जाते, करून बघा. आता हे मिश्रण चांगले एकजीव झाले. आपण यासाठी एक फोडणी तयार करायची. एक पॅन ठेवलाय गॅसवर आणि त्यावर थोडंसं तेल घालायचं. तेल अगदी एक एक दीड चमचा पुरेसं होतं. आणि त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं घालून फोडणी तयार करायची. आणि आता गॅस बंद करायचा. गॅस बंद करूनच आपल्याला थोडासा हिंग घालायचा आणि थोडीशी हळद. आता ही फोडणी या चटणीवर घालायची आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण याला असंच ठेवून द्यायचं, जेणेकरून सर्व मसाले यामध्ये मुरतील, साखर सुद्धा विरघळेल आणि मीठ सुद्धा यामध्ये व्यवस्थित मुरेल. ही आपली झाली तयार चटपटीत अशी एका प्रकारची kairichi chatni. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा recipe सोबत. Thank you.